नमस्कार. तर थंडीतून जेवण बनवायला कंटाळा येत असेल तर आपण अशा पद्धतीने चविष्ट असं डाळ सांबार बनवू शकतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. हे डाळ सांबार खूपच चविष्ट बनतं. मी इथे एक वाटी तुरीची आणि मुगाची मिक्स डाळ धुवून घेतली आहे, ती कुकरमध्ये घालून घेते. त्यानंतर 2 वांगी आणि 1 बटाटा चिरून धुवून घेतले, ते सुद्धा घालून घेते. 1 कांदा, 2-3 हिरवी मिरची, 2 टोमॅटो बारीक चिरून घेतले, तेही घालून घेतले. त्यानंतर 2 वाटी पाणी घालून घ्यायचं, हळद घालायची, कुकरचं झाकण लावायचं, गॅसवर ठेवून स्लो गॅसवरती 2 शिट्ट्या द्यायच्या. ही आपली डाळ शिजलेली आहे. आता आपण डाळीला तडका देऊयात. तुम्ही बघू शकता 2 शिट्ट्यांमध्ये आपली डाळ छान अशी शिजलेली आहे. तडका पॅनमध्ये तेल घालून 1 चमचा राई आणि 1 चमचा जिरं घालून घ्यायचं. 2 ते 3 सुक्या मिरच्या घालून घ्यायच्या आणि हिंग घालायचं. त्यानंतर कढीपत्ता घालायचा. हे सर्व चांगलं तडतडलं की त्याच्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्त्याची पेस्ट घालायची. अर्धा चमचा मी मालवणी मसाला घातला आहे, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धणे पावडर. हे फोडणीमध्ये चांगलं परतून घ्यायचं. गॅस बंद करायचा आणि हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं, कारण तडका पॅन गरम होता. त्यानंतर ही फोडणी डाळीमध्ये घालून घ्यायची आणि झाकण ठेवायचं. एखादा मिनिटभर झाकण ठेवायचं. चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर परत 1-2 मिनटं छान उकळी काढून घ्यायची. वरून कोथिंबीर घालायची. गॅस बंद करायचा आणि कोथिंबीर घालायची. हा आपला मस्त डाळ सांबार बनून तयार आहे. हे आपण गरम गरम भातासोबत खाऊ शकतो. जेवण बनवायला कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने अगदी पटकन टेस्टी टेस्टी डाळ सांबार बनवू शकता आणि हे खूपच चविष्ट लागतं. तुम्ही नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.
आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.